श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा विनवे सिद्धासी कौतुका. प्रश्न करी अतिविशेखा एक चित्ते परियेसा. जय जयाजी योगेश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा. पुढील कथा विस्तारा ज्ञान होय आम्हासी येसी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले श्री गुरुकृपेसी. पुढे कथा वर्तिली कैसी विस्तारावे आम्हाप्रती. ऐकोणी शिष्याचे वचन संतोषे सिद्ध आपण. गुरुचरित्र कामधेनु जाण सांगता झाला विस्तारुणी. ऐक शिष्या शिरोमणी भिक्षा केली त्याचे भुवनी. तयावरी संतोषुनी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण झाले द्विजराज पूजा केली विचित्र म्हणून आनंदे परियेसा. तया सायदेव द्विजासी श्रीगुरु बोलती संतोषी. भक्त व्हावे वंशोवंशी माझी प्रीती तुजवरी. ऐकोणी श्रीगुरूचे वचन सायदेव नमन करुण. माथा चरणी ठेवून नमिता झाला पुन्हा पुन्हा. जय जयाजी सद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू. अविद्या माये दिससी नरू वेदा अगोचरू तुझा महिमा. विश्वव्यापका तुची होशी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी. धरिले स्वरूप तू मानवासी भक्तजन तरावया. तव महिमा वर्णावयासी शक्ती कैसी आम्हासी. मागतो एक तुम्हासी कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश परंपरी भक्ती द्यावी निर्धारी. इह सौख्य पुत्र पौत्री अंती द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुणी पुनरपी विनवी करुणावचनी. सेवा करीतो द्वारी यवनी महाक्रूर असो तो. प्रति संवत्सर ब्राह्मणासी घात करीतो तो बहुअसी. याची कारणे आम्हासी बोलावितसे परियेसा. जाता तया जवळी आपण निश्चये घेईल माझा प्राण. भेटी झाली तुमची म्हणून मरण कैसे आम्हासी. संतोषोनी गुरुमूर्ती अभय देती तया प्रती. भय सोडूनी त्वा जावे क्रूर यवना ते भेटावे. संतोषोनी प्रेमभावे पुनरिपू पाठवील आम्हाप्रती. जोवरी परतोनी तू येसी. असो आम्ही भरवसी तू आलिया संतोषी. जाऊ मग तेथोनिया निजभक्त आमुचा तुची होसी परंपरी. वंशोवंशी अखिलाभीष्ट तू पावसी वाढे संतती. तुझी बहुत तुझे वंश परंपरी सुखे नांदती पुत्र पौत्री. अखंड लक्ष्मी तुझे घरी निरोगी शतायु नांदाल. ऐसा वर लाधोनी तिये सायदेव ब्राह्मण. जेथे होता तो यवन गेला त्वरित त्याजवळी. कालांतक यम देखा यवन दुष्ट परियेसा. ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होत झाला. विन्मुख होऊनी गृहात गेला यवन कोपत.
विप्र झाला भयचकित मनी श्रीगुरु ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्शे अग्नीसी. श्रीगुरु कृपा असे जयासी काय करील यवन दुष्ट. गरुडाचिया पिलियासी सर्प कैसा डंशी. तैसी या ब्राह्मणासी असे कृपा श्रीगुरूची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्रीगुरु कृपा ज्यासी कलिकाळाचे भय हो नाही. ज्याचे हृदय गुरु स्मरण भय कैसे तया दारुण. काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करील. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन करील काय. श्रीगुरु कृपा ज्यासी होय यमाचे भय नाही तया. ऐसिया परी तो यवन गृही निघाला भ्रमे करून. दृढ निद्रा लागता जाण शरीर स्मरण नाही ज्यासी. हृदय ज्वाळा होऊनी त्यासी जागृत होऊनी परियेसी. प्राणांतक व्यथे व्यथेसी कष्टतसे तये वेळी. स्मरण नसे काही म्हणे शस्त्र मारिले मारितो घाई. छेदन करितो अवयव पाही विप्र एक आपणासी. स्मरण झाले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळतसे चरण कमळी म्हणे स्वामी तूची माझा. तू ते पाचारिले येथे कवणी जावे त्वरित पा परतोनी वस्त्रे भूषणे देऊनी. निरोप देत तया वेळी संतोषोनी द्विजवर. आला ग्रामी सत्वर गंगातीरी जाय लवकर. श्रीगुरूचे दर्शनासी देखून गुरुसी नमन करीतसे. स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषोनी गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती. दक्षिण दिशे जाओ म्हणती स्नान तीर्थ यात्रेसी. ऐकोनी श्रीगुरूचे वचन विनवितसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येऊनी समागमे. तुमचे चरणाविणे देखा राहू न शके क्षण. एका संसार सागरा तारका तूची देव गुरु कृपासिंधू. उद्धारा या सागरासी गंगा आली भूमीसी. तैसा स्वामी आम्हासी दर्शने उद्धारा आपुल्या. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सांडणे काय नीती. सवेची येऊ हे निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्रीगुरूसी विनवी विप्र भावेसी. संतोषुनी विनवियेसी श्रीगुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे. पुनरिपु तुम्हा दर्शन देणे सत्संवर पंचदशी. आम्ही तुमचे ग्रामासमीपत वास करू हे निश्चित. कलत्रपुत्र इष्टभ्रात तुम्ही.
आम्हा भेटावे. न करी चिंता आसा. सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणोनी हस्त ठेवी मस्तकी भाक देती तयावेळी. ऐसे परी सांगुनी श्रीगुरु निघाले तेथोनी. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र ते. समस्त शिष्यासमवेत श्रीगुरु आले तीर्थे पाहात. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी कारण काय गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुवसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र वर्णन. सिद्धमुनी विस्तारुनी सांगे नामधारकासी. पुढील कथेचा विस्तार सांगितसे अपरंपार. मन करोनी एकाग्र ऐका श्रोते सकळीक. वास सरस्वतीचे तीरी सायंदेव साचारी. तया गुरु ते निर्धारी वस्त्रे भूषणे दिधली. गुरुचरित अमृत सायंदेव आख्यान येथ. यवन भय रक्षित थोर भाग्य तयेचे. इति नरसिंहसरस्वत्युपाख्याने दुष्टयवनशासन नाम चतुर्दशोऽध्यायः समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.